Hingoli जिल्ह्यात गेल्या दोन दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यात काही गावांमध्ये नागरिक पुराच्या पाण्यात अडकून पडले. या सर्वांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले असून त्यांच्या अन्न, पाणी आणि निवाऱ्याची सोय करावी. पाऊस आणि पुराच्या पाण्याने जिल्ह्यातील नुकसान झालेल्या भागातील शेती, घरे व जनावरांची तातडीने पंचनामे सुरू करावेत. या अतिवृष्टीमध्ये जीवित व वित्तहानीची परिपूर्ण माहिती तयार करावी. तसेच मदती मदतीची आवश्यकता असलेल्या ठिकाणी तातडीने मदत पाठवण्याची व्यवस्था करावी. तसेच महावितरण विभागाने खंडित झालेला वीज पुरवठा सुरळीत करण्याची प्राधान्याने व तत्काळ कारवाई करावी. तसेच वीज अंगणवाडी, प्राथमिक उपकेंद्र व प्राथमिक आरोग्य केंद्र यामध्ये शिरलेले पाणी त्या ठिकाणचे पाणी काढून देण्याची व्यवस्था करावी.
उपकेंद्र, शाळा.
जिल्ह्यातील पावसामुळे झालेल्या अडगाव, सावरखेडा, सोडेगाव, डोंगरगाव पूल या ठिकाणची नुकसानाची पाहणी आज अब्दुल सत्तार यांनी केली. जिल्ह्यात गेल्या दोन दिवसात सुरू असलेल्या मंडळामध्ये अतिवृष्टी झाली असून वसमत तालुक्यातील टेंभुर्णी येथील सुभाष बाबुराव सवणकर वय अठ्ठावीस वय अडतीस वर्ष हा व्यक्ती नाल्याच्या पाण्यात वाहून गेला वाहून गेल्याने मयत झाला. तर औंढा नागनाथ तालुक्यातील सारंगवाडी येथील संजय ठोंबरे वय तेहतीस व चैतन्य ठोंबरे वय दहा वर्षे हे दोघे जण नाल्याच्या पाण्यात वाहून गेले आहेत. तसेच जिल्ह्यातील अंदाजे दोन लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणचाळीस हेक्टरवरील शेती पिकाचे तर छप्पन्न पशुधनाचे नुकसान झाले आहे. तर जिल्ह्यातील विविध भागात नदीच्या पुरामुळे अडकून पडलेल्या सत्याऐंशी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे. तर घरांमध्ये पुराचे पाणी घुसल्यामुळे बाधित झालेल्या कुटुंबातील दोनशे अठरा नागरिकांना स्थलांतरित करण्यात आले असून त्यांचे निवास आणि भोजना भोजनाची व्यवस्था जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली. तसेच टाकळगव्हाण व कोंडूर या दोन गावाचा संपर्क तुटला होता. तर राज्य आणि प्रमुख जिल्हा मार्ग प्रत्येकी नऊ असे एकूण अठरा मार्ग बंद पडले आहेत. तसेच जिल्हा परिषदेचा एक रस्ता बंद पडला असल्याचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी पालकमंत्री अब्दुल सत्तार यांना सांगितले. म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.